नमस्कार मंडळी, तुमच्या फॅमिलीमध्ये भेंडी खायला आवडत असेल ना तर एकदा भेंडी किसून भेंडीचा हा खरपूस पदार्थ माझ्या ह्या पद्धतीने ना बनवून बघा. आयुष्यात कधी टेस्ट केला नसेल असा हा भेंडीचा पदार्थ एकदा बनवला की नेहमीच बनवाल, इतका चविष्ट बनतो. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी ना दीडशे ग्रॅम मस्त अशी ताजी ताजी भेंडी घेतलेली आहे. हे बघा, आता ही भेंडी ना मी स्वच्छ धुवून पुसून छान अशी कोरडी करून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ह्या भेंडीचे ना आपण देठ कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हा देठ ना आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी ना सगळ्या भेंडीचे हे देठ कट करून घेतलेले आहेत. हे बघा, आता काय करायचं, ही भेंडी ना आपल्याला किसून घ्यायची आहे. आता भेंडी किसण्यासाठी इथं मी ना मोठ्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे छान अशी मोठी मोठी भेंडी आपली किसली जाईल. आता भेंडी ना आपल्याला किसता किसता अशी मध्ये मध्ये बघून घ्यायची आहे. कधी कधी ना भेंडी आतमध्ये किडकी असू शकते, त्यामुळे व्यवस्थित बघूनच भेंडी किसून घ्यायची आहे. चला, इथे आपली भेंडी ना मस्त अशी किसून झालेली आहे. आता ही भेंडी ना मी किसून घेतली आहे. तुमच्या घरात जर चॉपर असेल ना तर चॉपरमध्ये फिरवली ना तरी सुद्धा चालेल. आता ही किसलेली भेंडी थोड्या वेळासाठी मी बाजूला ठेवतेय आणि एक वाटण तयार करून घेते. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घालूया. त्यानंतर दहा ते पंधरा लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपण जिरे घालूया. आता या सर्व साहित्याचं आपल्याला मस्त असं जाडसर वाटण करून घ्यायचंय. तर इथे आपलं मस्त असं जाडसर वाटण करून झालं की किसलेल्या भेंडीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचंय. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धनेपूड, सोबतच पाव चमचा यामध्ये आपण गरम मसाला घालूया. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता ना हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊयात.
तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये ना आपल्याला एक वाटी भरून बाजरीचं पीठ घालायचं आहे. तर इथे मी ना बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. पुन्हा आपल्याला हे सर्व साहित्य छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे मी ना सर्व साहित्य छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, यामध्ये ना आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच यामध्ये घालायचं आहे. छान असं मळून घेऊया. तर इथे हे पीठ ना मी छान असं मळून मळून घेतलंय बघा. आता यामधला ना एक छोटासा उंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने याला हातावर छान असा गोल करून घेऊया आणि याची मस्त अशी मसाला भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. ताटामध्ये ना थोडंसं सुकं बाजरीचं पीठ घालूया. आता यावर ना आपल्याला हा उंडा ठेवून छान असा थापून घ्यायचा आहे. तर इथे आपली ही भाकरी मस्त अशी थापून झालेली आहे. हे बघा, आता ही भाकरी ना मी खूप जास्त मोठी केली नाही बरं का, अगदी छोट्या छोट्या आपल्याला ह्या भाकरी करून घ्यायच्या. आपण आता ही तव्यामध्ये घालूया. तर इथे तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. आता यामध्ये ना ही भाकरी घालतीये. आता यावरती ना आपल्याला पाणी लावून घ्यायचंय. सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घेऊया. आता हे भाकरीला लावलेलं वरचं पाणी ना सुकण्या अगोदर ही भाकरी आपल्याला पलटी करून घ्यायची आहे. आता ही भाकरी ना आपल्याला अलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. अशा छोट्या छोट्या भाकरी केल्या ना की मुलं सुद्धा कंटाळा करत नाही, अगदी आवडीने ही भाकरी खातात. त्यामुळे अशा छोट्या छोट्याच भाकरी करून घ्यायच्या.
तर इथे आलटी पलटी करत दोनही बाजूनी ही भाकरी ना मस्त अशी खमंग खरपूस भाजून घेतलेली आहे. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने सगळ्या भाकऱ्या मी करून घेतेय. तर इथे आपली थंडी स्पेशल खमंग खरपूस अशी भेंडीची मसाला भाकरी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, ही तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.